हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? तर आज ना शेवटचा दिवस आहे माहेरातला. शेवटचा दिवस म्हणजे सकाळी. <laughs> तर आता आम्ही सकाळच्या फेऱ्या मारत असते मी. तर मी उठले, कालच रिझर्वेशन वगैरे करून आले आणि आता आज निघायचं. संपलं एक महिना कसा गेला कळलं पण नाही. महिनाभर आल्या होते मी इथं, महिना कसा गेला कळलं नाही. आज शेवटचं मॉर्निंग इथली. इथं रोज मी फेऱ्या मारायचे, रोज मिस करेल सगळं. तर जायचं आज, मुलांचे स्कूल पण भरले आता, जायचं. समीक्षाची भरली, वेदांची नाही अजून, त्यासाठी. तर आता चला फेऱ्या मारते, त्यानंतर आवरायचं. चला आता नाश्ता वगैरे झालाय आणि बॅग वगैरे भरून माझी झालेली आहे, सगळं आवरायचे आता. आता वाजलेत पावणे दहा वाजत आलेले आहेत. तर सव्वा अकरा वाजता आपल्याला जायचं, त्याच्यामुळं सव्वा अकरा वाजताच्या गाडी आहे, मग साडे दहा वाजता इथून निघायचं. तर आवरते आता मी पटपट आणि समीक्षा आवर पटकन, काय जायचं मग आपल्याला. हं? चला आवरून घेते आणि मग निघूया. आता नाश्ता केला, आवरते. चलो बाय. इथं आता माझं आवरून झालेलं आहे आणि मम्मीचं पण आवरते ती, काय काय भरायचं मला जे न्यायचं आहे वगैरे तर ते भरायचं आहे. तर अगोदर तिने म्हणजे कमी कमीच केलेलं सगळं, मी यायचं म्हणून माझ्यासाठी ठेवलेलं की हा ही आल्यानंतर तिला व्हिडिओ वगैरे काढायला लागतात, त्याच्यामुळं मग आपण नंतर करूया. तसं अर्धा अर्धच केलं होतं एप्रिल महिन्यामध्ये मी यायच्या अगोदर, मग तेवढं तसंच राहिलं, परत काय करताच नाही आलं. <coughs> तर त्यातलंच थोडं थोडं देते मी. दादांनी सगळं सांगितलं की तिला सगळं दे, कारण तिला तिकडं बनवता नाही येत. त्या दोघींचं काही टेन्शन नाही, पण ते तिला म्हणजे मला देत जा. तर आता सांगायची तशी गरज नाही, मम्मी देते सगळं. तर शेवाळ्या वगैरे भरत होती मम्मी, कुरड्या पापड्या शेवाळ्या अजून काय काय चाललं होतं भरायचं.
ते पण आहे.
नि निळा डबा नव्हता का त्याच्यात तसला?
हा मग त्यात बी. ते निळा का मग त्यात बी नाही दिसत.
त्याच डब्यात निळा डबा होता ना.
हो का का त्यात बी त्यात नाही की निळा कुठला.
हा बस झालं, बस.
कसलं
हा बस झालं, बस की.
मम्मा बघा बारकी तिकडं आहे.
काय?
मग बारकी तिकडं आहे.
हा
कुठं आहे?
झोपेत.
अय, तिच्यावर लक्ष ठेवायचं. वेदान काय फिरतोय, कुठं चाललाय तू वेदान?
कुठं आहे? तळल्याच ना ना
नाही तर तळ्या पापड तळलं होतं.
पापड ते ह्याचे आहेत ना,
अजून करावं म्हणलं होतं कसं
तसंच आता इथे.
हे निमे हे निमे द्यायचे. तांदळाचे निमे आहेत आणि गव्हाचे निमे आहेत.
होय बर.
गव्हाचे आहेत तांदळाचे
हा पांढरा दिसतात ना, उतरवाय तिला.
पडसाल.
तर बस ना, बस झालं. बारकं बारकं येते. ह्या दोघींचं नसतंय काय, तुला नाही करायचं म्हणलं होतं. अजून आता करायचं कायच नाही अजून पापड थोडं त्या तांदळाचं आणायचं का दळून?
करू की. हा हा, त्यांना द्या सगळं ते आता.
ते तुमच्या जवळ बा. हे नकोय सगळं कुठं दे होतंय सगळं कुठं.
ते थोडस खरट लागतंय ना हे. उकळून बटाटा काढून ठेवू काय पोराचं?
आमचं तर आवरलंय आता, निघालो आता आम्ही. ए बालको जाऊ का मी? तेजू जाऊ का? हा ठेव.
मम्मी पण यायची की. हो, गाडी आणणार ना माघारी?
आवरायची सकाळ सकाळ घाई गडबड, आवरलं सगळं आणि त्यानंतर मग वहिनीने आवाज दिला. शेजारीच वहिनी असतात, व्हिडिओमध्ये पण असतात कधी कधी, गायत्रीची मम्मी. तर त्यांनी आवाज दिला, इकडं येऊन जा म्हणल्या माझ्याकडे. तर आम्ही तिकडं चाललेलो आहे. रोहिणी पण मला सोडवायला आलेली, तर आम्ही तिथं चाललेलो आहे. आता वहिनींची गाठबीट घेतोय, काय म्हणतात बघतोय आणि मग निघायचं.
वहिनी दार
कोण आलाय?
कोण आलेले?
पाहुण आलेत, पाहुणं.
या तो बरणी तो बरणी मी तर कालच्या वेगळंच होते. कालचं बरणी घेऊन
होय, पॅन्ट बी दिसती नवीनच, नवीन दिसते, चांगली दिसते. काढून द्या.
ओके, बघ.
तर वहिनींनी कशाला बोलवलं, तर वहिनी म्हणल्या चला आता बसा इथं पाटावर बसा, ओटी वगैरे भरायची. तर प्रत्येक वेळी कधी पण काही जरी असलं ना तरी त्या बोलवणार, चहा वगैरे हे घ्या ते घ्या किंवा मग वटी वगैरे भरणार प्रत्येक वेळी. कारण मम्मीला काही ह्या वेळेस वटी वगैरे काय भरायचं नाही आहे किंवा एक पीस पण नाही द्यायचा आहे, तर त्याच्यामुळे तर वहिनी म्हटलं की मी करते. त्यांनी घेतलं समजून लगेच. मग माझीच नाही तर रोहिणीची सुद्धा वटी वगैरे भरली त्यांनी.
नाही लक्षातच नाही, काल गावात गेली पण पिसा आणायचं म्हणलं जाऊ दे आता. घरात आहे ते. हा.
होय, मला नाही की असलं. मी तर काहीच नव्हतं घेतलं ग. मग मी शर्टात घेऊ का?
जाऊ दे आता, मी नाही काय घेत.
अरे निघ तरी काढ की होती, थांब मी काढ.
गायत्रीला तर कालच्याने फोनच केला नाही. आ, गडीतच बदलती.
आता म्हणले अठरा तारखेला येणार आहे.
कश आता म्हणते आम्ही दोघं येऊ का काय करू ते, म्हणलं बापान दोन ते अभिजितच ठरवा, मला नका काय सांग.
तर असा होता माझ्या माहेरचा शेवटचा दिवस असा होता. जाऊ नव्हतं वाटत, खूप दिवस राहिले त्याच्यामुळं असं वाटत होतं की नको जायला, पण परत तिकडं पण असं वाटायचं की आता जायला पाहिजे, कारण ते तिकडे एकटेच आहेत, त्याच्यामुळं त्यांची पण सोय नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.